जेथे तुझी कदर नाहीये तेथे थांबू नकोस. नमस्कार भक्त जन हो, आज मी तुला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी कदाचित तुझ्या आयुष्याशी जोडलेली आहे आणि ही गोष्ट ऐकल्यावर तुझ्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुला आपोआप मिळतील. पण ही फक्त एक गोष्ट नाहीये, हा एक संकेत आहे. रात्रीचे 12 वाजले होते. सकाळकडे शांतता पसरलेली होती. फक्त घड्याळाची टिकटिक आवाज आणि मनात झालेली अस्वस्थता. एक व्यक्ती एकटी बसली होती, मनात एकच प्रश्न घेऊन, मी सगळ्यांसाठी इतकं करतो, पण माझी कदर कोणीच का करत नाही? त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण आवाज नव्हता. कारण कधी कधी मन रडतं, पण शब्द बाहेर येत नाहीत. अचानक खिडकीतून थंड वारा आत आला आणि खोलीत एक विचित्र ऊर्जा जाणवू लागली. जणू कोणीतरी अदृश्य शक्ती तिथे उपस्थित होती. आणि त्या शांततेमध्ये एक गंभीर पण प्रेमळ आवाज दुमला, ऐक, जिथे तुझी किंमत नाही तिथे थांबणं म्हणजे स्वतःचा अपमान आहे. तो व्यक्ती घाबरला, आजूबाजूला पाहू लागला. कोण आहे? कोण बोलावते? आवाज पुन्हा आला, तू त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करत बसला आहेस, तिथे तुझी गरज नाही. क्षणभरामध्ये त्याला वाटलं ही त्याच्या मनाची कल्पना आहे. पण अचानक त्याच्या टेबलावर ठेवलेली दिव्याची ज्योत हलू लागली आणि आवाज अधिक स्पष्ट होऊ लागला, तू इतका वेळ तिथे थांबलास, तिथे तुझ्या भावना, तुझी प्रेम, तुझी अस्तित्व कधीच समजले गेलं नाही. भक्तांनो, कधी तुम्हालाही असं वाटतं का की तुम्ही कोणासाठी सर्व काही करता, पण शेवटी तुम्हाला दुर्लक्षित केलं जातं? ही कथा फक्त त्या व्यक्तीची नाही, ही कथा तुझी आहे. हो, तुझीच. तो व्यक्ती रडत म्हणाला, मग मी काय करू? सोडून जाऊ का, की अजून थांबू? आवाज हळूच हसला, झाड कधीच तिथे वाढत नाही जिथे त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही. फूल कधीच उमलत नाही जिथे त्याला काळजी घेतली जात नाही. आणि माणूस कधीच आनंदी होत नाही जिथे त्याची कदर नसते. त्या क्षणी त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आयुष्यातील सर्व प्रसंग जरजर फिरू लागले, जिथे त्याला स्वतःला विसरून इतरांना प्राधान्य दिले, जिथे त्याने स्वतःचा स्वाभिमान गमावला फक्त नाते टिकवण्यासाठी. आणि अचानक आवाज कठोर झाला, तुला माहिती आहे का तुझी सर्वात मोठी चूक काय आहे? ते थरथरत्या आवाजात म्हणाले, काय? आवाज म्हणाला, तू तिथे थांबलास, तिथे तुझी मन रोज तुटत होतं, पण तू स्वतःलाच समजत होतास कधीतरी ते बदलतील. पण सत्य काय आहे माहिती आहे का? लोक बदलतात, पण तेव्हाच जेव्हा त्यांना तुझी किंमत जाणवते आणि जिथे तुझी कदर नाही तिथे तुझी अनुपस्थिती कोणाला जाणवत नाही. तो व्यक्ती हळूहळू उठला, आरशासमोर गेला आणि स्वतःकडे पाहू लागला. पहिल्यांदा त्याने स्वतःला प्रश्न विचारला, मी स्वतःलाच का दुखावतोय फक्त इतरांना खुश ठेवण्यासाठी? अचानक खोलीत सुगंध दरवळला आणि आवाज अतिशय दिव्य झाला. आम्ही तुला पाहत होतो, तुझं मौन, तुझं हसणं, तुझं सहन करणं, तुझं तुटलेलं मन. पण आता तुझी परीक्षा संपली आहे. लक्षात ठेव, स्वतःची कदर करणं म्हणजे अहंकार नाही, तर आत्मसन्मान आहे. जिथे तुझ्या अस्तित्वाला मान नाही तिथे थांबणं म्हणजे तुझ्या आत्म्याला कैद करणं आहे. तो व्यक्ती डोळे मिटून शांत झाला आणि त्या क्षणी त्याच्या मनामध्ये भीती निघून गेली. त्याला एक गोष्ट स्पष्ट समजली की कधी कधी दूर जाणं म्हणजे हार नाही, तर स्वतःला वाचवणं असतं. भक्त जन हो, कदाचित आजचा हा संदेश तुमच्यासाठीच आहे. जिथे तुम्हाला जिथे वाटतं ना की स्वतःला कमी समजायला लागतं तुम्ही, तिथे तुमची प्रेम गृहीत धरलं जात नाही. जिथे तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत तिथे थांबणं म्हणजे तुमच्या आत्म्याला कमजोर करणं. आणि शेवटी आवाज शेवटचा संदेश देतो, ऐक, तू एक मौल्यवान आहेस, तुझं मन पवित्र आहे आणि तुझ्या अस्तित्व विशेष आहे. जिथे तुझी कदर नाहीये तिथून निघून जा शांतपणे, कारण जे तुझी किंमत जाणतात ते तुला कधीच गमवून देणार नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यक्ती उठला, पण यावेळी त्याच्या चेहऱ्यावर वेदना नव्हती, तर एक शांत स्मित होतं. कारण त्याने निर्णय घेतला होता स्वतःची कदर करायची, स्वतःसाठी जगायचं आणि जिथे त्याची कदर नाहीये तेथे थांबायचंच नाही. कदाचित हा संदेश योगायोगाने नाही, कदाचित हा संदेश तुझ्यासाठीच आहे. नाथांचा आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत आहे आणि कायम राहणार आहे. फक्त तू त्या ठिकाणी टेन्शन न घेता शांतपणे माझं नामस्मरण करत राहणं हे तुझ्या हातामध्ये आहे आणि तुझं कार्य करत राहणे हे तुझ्यामध्ये किंवा तुझ्या हातामध्येच आहे. ह्या सर्व गोष्टी तू त्या ठिकाणी करू शकतो आणि स्वतःला कमी कधी लेखायचं नाही. तू बरंच काही या ठिकाणी जीवनामध्ये करू शकतोस. हाच अंतिम संदेश या ठिकाणी मी तुला देण्यासाठी आलो आहे. ही जी कथा होती ही तुला कशी वाटली मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा आणि माझं नामस्मरण घ्यायला कधी विसरू नको. ओम चैतन्य नवनाथाय नमः. आदेश.